माहिती द्या. एकदम ह्याच्यात पण नसतं असं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता दीपावलीमध्ये आपण जे किल्ले बनवतात ते गावामध्ये आम्ही किल्ले पाहणी करण्यासाठी चाललो आहे. तर बघूया आपण गावामध्ये कोणी कोणी कसे किल्ले बनवलेत लहान मुलांनी.
सांग तुझा. आदिनाथ.
माझे नाव आदिनाथ संदीप तांबे, पन्हाळे किल्ला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पन्हाळा काय? पन्हाळा बोल, पन्हाळा बोल. अरे काय नाही जायचं फक्त बसून अजिबात करायला जेवायचं व्हिडिओ बोलवलं यायला लावू नको. शुक्रवारी 6 वाजता आमची इथे तयारी करून ये.
ना पवन शंभू गुप्ता, रायगड किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही पण आता आम्ही
मीर ना.
नाव लिहिलंय ना मी. आधी.
संध्याकाळी बक्षीस घ्यायला.
पुढच्या.
नवनाथ कुठले आहे. माझा किल्ल्याचं नाव शिवनेरी आहे. शिवाजी महाराज.
छत्रपती.
हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिव महेंद्र फडके.
शिवम ना?
पहिले इकडे आलाय वाटतं.
हो. तुझं काय शिव काय बनवलंय?
यो शिवाजीगड.
माझा नाव शिवम महेंद्र फडके. माझा किल्ल्याचं नाव जंजिरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय, बरोबर.
आणखी इथं नाही ना?
नाही नाही, एवढंच आहे.
काय नाव आहे तुझं?
भौमिक फडके लिहा तिथं.
भौमिक काय?
भौमिक अरविंद फडके. राजगुरुनगर किल्ला. आम्हाला एकच आहे आपल्याकडे आहे.
अरे माझे नाव, तुझं नाव युनिव्हर्सिटी काय आला? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म.
माझे नाव ध्रुव महेश कुटले. किल्ल्याचं नाव शिवनेरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाव सांग. किल्ल्याचं नाव काय सांगतील तेवढा सांग.
वैराग्य निलेश भगत आहे. हा रायगड किल्ला आहे.
मीच नितीन भगत ना?
मी नितीन भगत आहे. या किल्ल्याचं नाव रायगड आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी महाराज की जय.
नाही ना?
हे लावले.
माझं नाव पण नाही. नको चप्पल नको. शिवाजी महाराज आहेत ना इथं? एक क्लासला किती दिवस सुट्टी आहे?
माझे नाव शिवांश महेंद्र कुटले. माझ्या किल्ल्याचे नाव शिवनेरी किल्ला. मारून घोड्याला टाच निघाला शिवा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवा माझा राजा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. मारून घोड्याला टाच निघाला शिवा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवा माझा राजा. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघेल कोण घरात आहे. नाही का पाऊस आला ना, त्याचं नाव काय? अंश अजित ना?
डबल तिकडे.
लक्ष ठेवायचं माणूस कुठं फिरतोय, कुठं जातोय.
यो मेंटल जे थांबलेला तो काय आता तिकडे जाऊन कुठं गेलं तिकडे.
किती आहे गाऊन?
30.
इथे अमर भाऊचं नाव नाही.
नील फडके.
आमचं.
माझं नाव हंसिका सत्यवान फडके, किल्ला शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुझ्याला आताच भेटायला.
नाव, मुलाचं नाव द्यायचं ना?
अर्णवचं नाव दिले.
हा, अर्णव.
पक्का र मग 2 दिवसांनी त्यांनी बनवला तरी जंजिरा बघ वरती नाव दिलं.
आहे ना?
पोरा वऱ्या पलवतान.
मुलाला बक्षीस.
आता तूच बोल काय रे.
श्री, तू बोल ना. अरे, अर्णव अश्विन फडकेचा किल्ला आहे. त्यांनी मस्त जंजिरा किल्ला बनवलेला आहे दिवाळीच्या.
आता तो पण मामांची केलाय.
हे बोल. श्री.
माझं नाव नील दिनेश फडके. किल्ल्याचं नाव आहे शिवनेरी. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. काय?
कर्नाला किल्ला.
पोलीस पाटील, आम्ही आलो इकडे पोलीस पाटील. ये ये.
ये गौतम, खाली ये. तुला शूटिंग करायला आले. योग्य गेला कामाला.
कर्नाला.
अरे, पोलीस पाटलांनी कसं बनवले, अख्खा कर्नाला आणले.
माझं नाव प्रियल हनुमान बडे. माझ्या किल्ल्याचं नाव कर्नाला किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा बाबा, इकडे पावसाने वाट लावली शेतांची, सगळा पाडलाय.
स्पर्धकाचं नाव सांग.
घे दोन तीन घे. घेऊन ठेव दोन.
केतन, आता तू सोबत आहे ना, आपण किल्ल्यांचा फोटो घेऊ.
असं आहे.
नाही, तसा घेतला.
आलो.
तर माहिती द्या. एकदम ह्याच्यात पण नसतं असं कुणाला पण असं नसतं म्हणजे.
माझे नाव हर्षल विजय कुटले. मी विशालगड बनवला आहे. हा गड खूप उंच व आकर्षित गड आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही हा गड बनवला आहे. तुम्ही पुढे चालत गेला की तुम्हाला महादरवाजा दिसेल. या गडावर खूप सारे मंदिरे आहेत, जसे की हनुमान मंदिर, अमृतेश्वर मंदिर, वाघजाई मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर असे खूप प्रकारचे मंदिर आहेत. या गडावर शाहू महाराजांच्या पत्नी महाराणी अहिल्याबाई सती गेल्या होत्या. या गडावर एक खूप मोठी दर्गा देखील आहे. या गडावर एक विहीर देखील आहे. त्या विहिरीचे नाव अर्धचंद्र विहीर आहे. ह्या गडावर एक मोठे तलाव देखील आहे. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा आमचा किल्ला.
चालते गेली तरी चालते. मी त्याला जवळ
अरे
भेटणार नाही मग.
मग बक्षीस नाही भेटणार मग बनवून काय नुसता.
नाव अंशी विलास फडके. माझ्या किल्ल्याचे नाव
कर्नाला.
कर्नाला किल्ला.
छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ओके. हो, बिल्डर पंकज, पंकज कुमार नाही.
ए स्विगीवाला, स्विगी ना इंस्टामार्ट.
पंकज, काय काय केलं तो स्वतः जॉब जिंदगीचा पंकज.
हे फोन कुठला आहे? सॅमसंग का?
सायकल बाजूला घे, इकडे घे.
ए, साईडला कर ना.
सायकल घेण्या बाजूला.
स्विगीवाला.
माझं नाव अनुज रवींद्र फडके.
माझं नाव कल्पक योगेश मस्कर.
किल्ल्याचं नाव पन्हाळगड. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आला.
हा, चालेल रे.
हॅपी.
आयांश प्रशांत भगत. शिवनेरी किल्ला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यातमध्ये तो किल्ला.
इकडे कोण आहे? तूच आहे ना? मस्त भाषण करा.
तिकडे बघ.
माहिती मला, मी आलेली तुला बघा माहिती नाही.
किल्ला कुठे आहे? मस्त किल्ल्याचं नाव किल्ल्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बरोबर आहे ना? बरोबर आहे ना?
बोल.
माझे नाव मंथन संदीप फडके. माझे किल्ल्याचे नाव विजयदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माझे नाव पार संतोष भोईर. किल्ल्याचे नाव माझ्या किल्ल्याचे नाव शिवनेरी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
करणार आहे.
माझे नाव दक्ष गोलकंडे. माझ्या किल्ल्याचे नाव कर्नाळा किल्ला.
छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सगळ्यांनी उभं राहा. हे सगळे उभं राहा ना. थांबा थांबा थांबा.
ते लावला.
नाव कोण?
किल्ला उठलाय.
रंजन रणजित पंडित कुठे आहे?
किल्ल्याचं नाव काय? कर्नाळा किल्ला.
ते ऋग्वेद उमेश पाटील नाव दिलं आहे. किल्ला कुठे आहे? तुम्ही सांगितलं नाही. नाही जात. थांब.
माझे नाव नक्ष रवींद्र फडके. माझ्या किल्ल्याचे नाव कर्नाळा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
थांब जरा.
माझे नाव प्रियांश विक्रम फडके. माझे किल्ल्याचे नाव रायगड किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
बोलतो.
माझे नाव हे अन्वी विकास फडके. माझे किल्ल्याचे नाव रायगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा, किल्ले बघायला किती जण आलेत बघा. सगळी पोरं जमलेत किल्ले बघायला.
नाही, थंड पितच नाही.
यो यो यांनी यो पोरेनी नाही का तू?
राजगड. राजगड हा शिवाजी महाराजांचा राज्य की केंद्र असलेला आणि स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून ओळखला जाणारा एक महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्ह तालुक्यात आहे आणि तो डोंगरी, सुवेला व संजीवनी असा तीन माचींचा आहे, ज्याला 1676मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकले. त्याची उंची 1322 मीटर आहे.
बोल ना.
घे, तू बोल.
राजगड हा महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. मी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. पुणे जिल्ह्याच्या नैऋत्येला असलेला हा किल्ला मुरबादेवाच्या डोंगरावर आणि तो मध्ययुगीन स्थापत्यकलेचा एक अद्वितीय नमुना आहे.
तू बोल.
राजगड हा पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा डोंगरी किल्ला आहे, जो ऐतिहासिक स्वराज्याची पहिली राजधानी होतो. राजमुद्रापासून सुमारे
घोषणा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जोरात बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
जा दे ना, आकाश.
माझे नाव नेहा विष्णू शितकंदे. हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुम्ही
अरे.
काल गेलतो.
आहे ना.
माझं नाव हार्दिक अशोक कुपले. माझ्या किल्ल्याचं नाव शिवनेरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पण.
माझं नाव श्रेया जगदीश भोईर. माझ्या किल्ल्याचं नाव प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नलदुर्ग, नलदुर्ग.
मंगळवारी बक्षीस आहे ना?
तू बोलता.
मला नाही माहित काय.
थोडं मागे या, मागे या थोडं. स्टार करून ठेवले तुम्ही. वरून काढा ना. ते कर्नाला किल्ल्याचा फोटो नाही काढला ना आपण?
माझे नाव जीत श्रीकांत कुटले. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
किल्ला कुठला आहे?
माझे किल्ल्याचे नाव मुरुड जंजिरा.
मितांश अजय भोईर.
बोल.
माझं नाव मितांश अजय भोई.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
चला मित्रांनो, आत्ता आलोय गावाच्या बाहेर, एकदम बाहेर आलोय. बघा रस्ता बघा कसा आहे, मस्त शेतातून रस्ता आहे, दोन्ही बाजूला झाडी आहे आणि किल्ला पण मस्त आहे, दाखवतोच तुम्हाला. शेताची नासाडी बघा किती झाले. लाव लाव बघ.
ते मागे
भाऊ, पाणी नाही प्यायला.
घेतलं पाणी.
परीक्षा होती.
बसा बसा.
अजून भाऊ बघायचे का किल्ले?
अजून दोन आहेत आणखी. साई पार्कला जायचं.
माझे नाव ओंकार मारुती भोईरे. माझा किल्ला आहे प्रतापगड. हा समोर दिसतो तो शिवप्रताप बुरुज, सूर्य बुरुज, याला अनेक नावं आहेत. आणि तिथं भवानी मातेचं मंदिर आहे आणि बाजूला केदारेश्वर मंदिर आहे. केदारेश्वर मंदिर जेव्हा भवानी मातेच्या मंदिराचं काम चालू होतं आणि तेव्हा तिथं शिवपिंड सापडली, ती स्वयंभू होती. पण महाराजांना तिथं भवानी मंदिर बांधायचं होतं, त्यामुळे केदारेश्वर मंदिर बाजूला बांधला. आणि शिवाजी महाराजांची पंचधातूची मूर्ती आहे, जी आपल्या पहिले तिथे त्यांचा राजवाडा होता, पण तो इंग्रजांनी फोडला. हा यशवंत बुरुज आहे आणि ह्यो पुढचा रेडका आहे, रेडका बुरुज आहे. रेडका बुरुजाचा इतिहास असा आहे की रेडका बुरुजापासूनच प्रतापगडाच्या बांधणीला सुरुवात झाली. आणि समोर जो आहे तो भवानीचा टोक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ना दादाची चॉईस आहे ती दादाची.
दादा.
जय.
ॲक्च्युली ह्या वर्षी मस्तच पोरं हे किल्ले बनवलेत. आता बघूया, चॉईस करतो वेळी विचार करायला लागेल कोणाचं चांगलं आहे ते. अजून बघायचे अर्धे किल्ले. मस्तच बनवला आहे प्रतापगड किल्ला. पूर्वेश, ये नाव सांग.
पोराचं नाव काय होतं?
माझे नाव पूर्वेश अशोक कुठले. किल्ल्याचे नाव
कर्नाला किल्ला.
कर्नाळा किल्ले.
छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज किल्ले.
कालच येणार होतो आम्ही. काल पाऊस आला, कॅन्सल केला. सांग नाव तुझं. पूर्ण नाव, पूर्ण नाव सांग, फुल नेम.
Ananya Shashank Mhari. Anvi Vaibhav Patil. Swara Sachin Shende. Viaan Sachin Shende. Tanish Nitesh Shinde. Yug Mangesh Gaikar.
बाबा, आमच्या किल्ल्याचं नाव सांगा. सगळ्यांनी मिळून सांगा किल्ल्याचं.
सगळे बोला.
आमच्या किल्ल्याचं नाव प्रतापगड आहे. ते रायगड इथे उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी.
जय.
फुलभाजी आणायचं ना एक.
सो चला मित्रांनो, आमचं झाले आता किल्ले बघून. मस्तच बनवलेत किल्ले. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कोणता किल्ला चांगला वाटले ते सांगा नक्की. तर मित्रांनो, यावर्षी मस्तच मुलंही किल्ले बनवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आम्ही कोणते चॉईस करायचे हा प्रश्न पडला आम्हाला ॲक्च्युली. तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून सांगा कोणता किल्ला भारी आहे तो. त्या म्हणजे तुमचं पण मत काय काय आहे ते किल्ल्यांबद्दल ते पण सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण सोपं पडेल काय कोणता किल्ला चांगला वाटेल. बरेच मुलंही चांगल्या प्रकारचे किल्ले किल्ले बनवले आहेत, लहान मुलंही पण बनवले आहेत, मस्तच बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मस्तच कमेंट करा किल्ल्यांबद्दल. तर चला, आपण भेटूया. आपण बक्षीस वितरण जेव्हा होईल तेव्हा आपण.